सोलापूरकरांना पोह्यांचं वेड लावण्यासाठी सोलापुरात प्रथमच आले आहे सुदामाचे पोहे.
अरे होगा तुमसे प्यारा.
यांच्याकडे एक नाही, दोन नाही, तब्बल नऊ प्रकारचे पोहे मिळतात.
अरे हे कंचन प्यार.
तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा मधला मारुती येथील सुदामाचे पोहे.
अरे होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है हे कंचन.
माझा ऑर्गॅनिक कुकिंगचा कोर्स झालेला आहे.
आम्ही घेऊन आलो आहे नऊ विविध प्रकारचे पोहे खास तुमच्यासाठी.
हॅलो सोलापूरकर, आता सोलापुरात पहिल्यांदाच सुरू झाले आहे सुदामाचे पोहे. इथे तुम्हाला एक किंवा दोन नाही, पूर्ण 9 व्हेरायटी ऑफ पोहे खायला मिळणार आहेत, ते सुद्धा एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये. इथे तुम्हाला कांदा पोहे, दडपे, मटकी, सांबार, इंदोरी, कुरकुरे, दही पोहे, तर्री पोहे आणि कोकणी पोहे मिळतील. मला तर इथल्या प्रत्येक पोह्याचा टेस्ट खूप युनिक आणि खूप आवडला. पण तुम्ही इथे आल्यावर इथले दही पोहे नक्की ट्राय करा. मला इथले मटकी पोहे खूप आवडलेत. मटकी पोहे, त्यावर बारीक शेव आणि निंबू, खूप भारी कॉम्बिनेशन. तुम्ही जर चहा लवर असाल तर इथला चहा नक्की ट्राय करा. इथे फक्त पोहे नाहीत तर सोलकढी, cold coffee, variety of milkshake आणि लस्सीसुद्धा मिळते.
तर नक्की भेट द्या सुदामा पोहे, मधला मारुती, सोलापूर.
मग तुम्ही कधी येताय सुदामाचे पोहे ट्राय करायला?
सोलापुरात छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत पोह्यांचं वेड लावणारे असे एकमेव ठिकाण म्हणजेच मधला मारुती येथील सुदामाचे पोहे. यांच्याकडे तुम्हाला नेहमी गरमागरम व ताजे पोहे सर्व केले जाते, तेही फक्त 20 रुपयांमध्ये. सोलापुरात फक्त यांच्याकडेच तुम्हाला मिळतील नऊ प्रकारचे पोहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि शेअर करा तुमच्या पोहे लवर्स मित्रांसोबत.
माझ्याकडे बघत या, खुदकन हसत या, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धून.